नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पैठणीचे आज नवीन डिझाईन पाहणार आहोत. पैठणीमध्ये मोराची पैठणी आपण हमेशाच पाहिलेली आहे. पैठणी साडीला महाराष्ट्राची शान म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रीयन स्त्रिया पैठणी साडी ही खूपच आवडीने घालतात. त्यामध्ये सध्या ट्रेंडमध्ये असणारी पैठणी ही चंद्रकोर पैठणी सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. सध्या या चंद्रकोर पैठणीवर चंद्राची डिझाईन असल्यामुळे या साडीचा लुक हा खूपच सुंदर आहे. बॉर्डरची फिनिशिंग हे एकदम सॉफ्ट आहे. तुम्ही ही साडी अंगावर घातल्यानंतर खूपच चोपून बसते व तुम्हाला ही साडी एखाद्या कार्यक्रमासाठी घातलात तर दिवसभर कम्फर्टेबल व आरामदायी वाटेल. तुम्ही या साडीवर मराठमोळे दागिने, नथ, ठुशी, बांगड्या, बुगडी असे ज्वेलरी कॅरी केलात तर तुमचा पारंपरिक लुक हा खूपच सुंदर तयार होईल. तुम्ही अशा साड्या वेडिंगसाठी कॅरी केलात तर तुमचा एकदम स्टायलिश लुक दिसेल व तुम्ही सर्वांमध्ये एकदम स्टँडर्ड दिसाल. तुम्ही अशा साड्या फक्त 1500 रुपयापर्यंत मार्केटमध्ये मिळत आहेत. तुम्हाला आवडल्यास नक्कीच खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.